पीठ व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे आणि दिग्गज मंडळी आणि माझ्या समोर इथे उपस्थित असलेले तमाम आदिवासी बांधवांनो आणि माय माऊलींनो नमस्कार मी आकांक्षा अशोक साबळे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं माझं गाव डिंभे तालुका आंबेगाव जिल्हा पुणे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामायण लिहिणारे ते आदिवासी आम्ही रामाला बोर खायला देणारे ते आदिवासी आम्ही अंगठा कापून देणारे ते आदिवासी आम्ही इंग्रजांविरुद्ध पेटून उठणारे ते आदिवासी आम्ही. अरे बिरसा मुंडांसोबत इंग्रजांविरुद्ध लढणारे ते आदिवासी आम्ही आणि बाकीचे आम्हाला विचारताय आम्ही कोण? अरे ज्यांचा संपूर्ण इतिहास तुम्ही पुरून टाकलात ना तोच इतिहास घडवणारे आम्ही तोच इतिहास घडवणारे आम्ही. माझा आवाज येतोय का? माझा आवाज येतोय का? मी यासाठी विचारते कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळ रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. तरी सुद्धा आता भारताला स्वातंत्र्य होऊन सत्याहत्तर वर्ष पूर्ण होती. तरी सुद्धा आजही आजही आदिवासींचा आवाज दाबला जातोय. त्यामुळे मी विचारतेय माझा आवाज येतोय का? अहो भल्या पहाट माय माऊली उठते घरातलं आवडते डोंगराळ खरकार मुरमाड जमिनीत नांगर लागत नाही म्हणून पाच ते सात वर्षाचं लेकरू ला नांगरावर बसून नांगर हाकलला जातोय. त्याच माय माऊलीला आणि त्याच बापाला मला विचारायचंय की पहाटेचं माय माऊली उठते शेणपाणी आवरते लेकरांचं आवरते घरातलं आवरते आणि चार पाच भाकऱ्या बांधून जमीनदाराच्या शेतात राबायला जाते. त्याच माय माऊलीला मला विचारायचंय अरे कष्ट तुम्ही केले रक्ताचं पाणीही तुम्ही केलं तुमच्या जमिनीवर मोठमोठी धरणं बांधली तुमच्या जमिनीवर मोठमोठे कारखाने बांधले इथपर्यंत ठीक होतं. पण आता आता आपण स्वतःच्याच विजयाच्या माळा दुसऱ्यांच्या गळ्यात घालतोय. अरे जल जंगल जमीन यावर दंड ठोकून बंड पुकारा ना. आपली अस्मिता जागी करा. जल जंगलचं रक्षण करा. मी हे करणार आणि करूनच दाखवणार असा निश्चय ठेवा. जो स्वतःसाठी जगला तो त्याच ठिकाणी मेला आणि जो दुसऱ्यांसाठी जगला ना तो अमर झाला. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी. हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी. वेडे पिसा ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावे. वेडे पिसा ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावे.
सह्याद्रीच्या कुशीतून सह्याद्रीची ढाल घ्यावी सह्याद्रीच्या कुशीतून सह्याद्रीची ढाल घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या नद्यांकडून आदिवासांची संस्कृती घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या नद्यांकडून आदिवासींची संस्कृती घ्यावी. हा आपला इतिहास आहे. आपला आदिवासींचा इतिहास आहे. हा इतिहास कोणी ऐरे गैराने लिहिलेला नाहीये. हा इतिहास लिहिलाय धोकांच्या तोफांनी तलवारीच्या खनखनांनी घोड्यांच्या टापांनी आणि विजेच्या लखलखांनी. अरे जल जंगल जमीन यावर पहिला उठाव करणारे धरती आबा बिरसा मुंडा काय? अरे सावकारांची झोप उडविणारे आणि इंग्रजांच्या मुंडे छाटून झाडाला लटकवणारे राघोजी भांगरे काय? विजेसारख्या लखलख करणाऱ्या इंग्रजांविरुद्ध लढा देणाऱ्या राणी झलकारी राणी दुर्गावती काय? त्याचप्रमाणे तंट्या मामा होनाजी केंगले सत्तू मराडे नाग्या कातकरी यांनी आपल्या समाजासाठी भरपूर काय केले. आदिवासींसाठी झटले झगडले मातीसाठी लढले. पण आता आपल्याच माणसांना सांगावं लागतंय की माती खराब होणार नाही असं काही करू नका. माती आणि माता यामध्ये फक्त वेलांटीचा फरक आहे. जिच्या पोटी आपण जन्म घेतो ना ती असते माता आणि जिच्या कुशीत आपल्याला विलीन व्हायचंय ती असते माती. त्यामुळे जल जंगल जमीन यासाठी संघर्ष करा लढा द्या आणि एकत्र या. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भरपूर हक्क अधिकार दिले. त्यातलाच एक अधिकार हक्क म्हणजे आपल्या परवानगीशिवाय आपल्या परिसरातील एरियातील क्षेत्रातील एकही दगड उचलला जात नाही. जर उचलायचाच असेल तर त्याआधी ग्रामसभेचा ठराव घेणं बंधकारक आहे. अजून एक डॉक्टर आंबेडकरांनी ओबीसी आणि एस सी यांना शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण दिलं. आपल्यालाही दिलं पण आपल्याला त्याचबरोबर दोन महत्त्वाचे अधिकार दिले. माहिती आहे तुम्हाला ते अधिकार कोणते that is called of right of self government म्हणजे सेल्फ गव्हर्नमेंट म्हणजे आदिवासांची जमीन गैर आदिवासांना देता येत नाही. जर असं काही करायचंच असेल तर आधी जिल्हा अधिकारीची परवानगी आणि ग्रामसभेचा ठराव घेणं बंधकारक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले की अरे हजारो वर्ष शेळी आणि मेंढीप्रमाणे जगण्यापेक्षा चार दिवस वाघाप्रमाणे जगा. शेळी आणि मेंढीचा कुणीही जीव घेतो पण वाघाचा जन्म घेणं त्याला वाघासारखंच असावं लागतं. ना मुझे भय है कुछ खोने का ना मुझे भय है कुछ खोने का ना मुझे लालच है कुछ पाने का. है तो एक ही लक्ष्य मेरे सोए हुए समाज को जगाने का मेरे सोए हुए समाज को जगाने का. त्यामुळे प्रत्येकाचं लक्ष हेच असायला हवं.
आता चौथीच्या पुस्तकात म्हणजे अनेक राजसत्ता येऊन गेल्या तरी सुद्धा आदिवासींची दखल कोणी घेतली नाही. अरे इंग्रजांविरुद्ध जर कोणी लढत दिले असतील तर ते फक्त आदिवासींनीच. मग ते तंट्या मामा असेल राघोजी भांगरे असतील बिरसा मुंडा असतील. पण आदिवासींची दखल कोणी घेतली नाही ना त्यांच्या संघर्षाची. पण हे पक्षपाती लोक. मी काय शब्द वापरलाय? पक्षपाती. यासाठी की आदिवासींची कोणी दखल घेतली नाही ना त्यांच्या संघर्षाची दखल कोणी घेतली. आता आठ ते नऊ वर्षापासून बिरसा मुंडा यांचं कार्य आपल्यापर्यंत पोहोचतंय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतंय. आता चौथीच्या पुस्तकात बिरसा मुंडा यांचा धडाही विद्यार्थ्यांना आहे. त्याचप्रमाणे मला असं मनापासून वाटतं की बिरसा मुंडा तंटा मामा राघोजी भांगरे राणी झलकारी राणी दुर्गावती यांचाही अभ्यास विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकात यायलाच हवा. कारण जर त्यांचा अभ्यास जर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला तर विद्यार्थ्यांना त्यांच्या संघर्षाची जाणीव होईल आणि जल जंगल जमीन याचंही त्यांना व्यवस्थित महत्त्व कळेल. कसं आहे? आपण अन्नविना काही दिवस जिवंत राहू शकतो. पाण्याविना काही तास जिवंत राहू शकतो. पण ऑक्सिजन विना म्हणजेच प्राणवायू विना काहीच मिनिटं जिवंत राहू शकतो. हाच प्राणवायू हाच ऑक्सिजन आपल्याला निसर्गामार्फत मिळतोय. आजचा जर एका दिवसाचा ऑक्सिजनचा बाजारभाव पाहिला तर बाजारभाव आहे आठ हजार पन्नास रुपये. तर महिन्याची किंमत पाहिली तर एक लाख ऐंशी हजार पाचशे रुपये एवढी होते. पण हाच ऑक्सिजन हाच प्राणवायू आपल्याला निसर्गामार्फत मिळतोय निसर्ग देवता आपल्याला देते त्यामुळे प्रत्येक आदिवासींचा हा निश्चय असलाच पाहिजे की निसर्ग देवतेला जपायचं. जर निसर्ग देवतेला जर आपण जपलं तरच निसर्ग देवता आपल्याला जपेल. मी आज या ठिकाणी तुम्ही ओळखलंच असेल की मी आज या ठिकाणी राणी दुर्गावती बनून आली आहे. राणी दुर्गावतीचं नाव इथे प्रत्येक जणाने ऐकलं असेल पण तिचा इतिहास मात्र क्वचित जणांनाच माहिती आहे. राणी दुर्गावती शूर पराक्रमी धाडसी गोंडवाना राज्याची महाराणी. अरे तिच्या राज्यात कोणत्या पर स्त्रीके वाईट नजरेने बघायची कुणाची हिंमत नव्हती. शेवटच्या श्वासापर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत अकबरासोबत युद्ध करत राहिली लढाई करत राहिली. तिच्या राज्याचं कोणत्या स्त्रीकडे वाकड्या नजरेने पाहिलं ना कोणत्या पुरुषाने तर त्याच ठिकाणी राणी दुर्गावती त्याची मुंडी छाटून द्यायची. पण आता आताच उदाहरण घ्या. मागच्याच वर्षी मणिपूरमध्ये आपल्या आया बहिणींवर इतक्या घाणेरड्या प्रकाराने अन्याय अत्याचार झाले. अक्षरशः त्यांची नग्न ढेंड काढली. जर विचार करा जर आत्ताच्या काळात जर राणी दुर्गावती असती तर हा अन्याय अत्याचार सहन केला असता का? केला असता? नसता केला. मी म्हणत नाही प्रत्येक स्त्रीने राणी दुर्गावती प्रमाणे बनावं पण कमीत कमी स्वतःचं रक्षण करता यावं असं तर प्रत्येक स्त्रीने नक्कीच बनलं पाहिजे. मी म्हणत नाही प्रत्येक घरात मला असं मनापासून वाटतं की प्रत्येक घराघरात राणी दुर्गावती राणी झलकारी मासाहेब जिजाऊ सावित्रीबाई फुले जन्माला आल्या तर आज जो अन्याय अत्याचार बलात्कार होतोय यापैकी कोणत्याही गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागणार नाही. त्यामुळे मला प्रत्येक आया बहिणींना हेच सांगायचंय की स्वतःचं रक्षण करता यावं असं तर प्रत्येक स्त्रीने बनलंच पाहिजे. खरं तर बोलण्यासारखं भरपूर आहे आणि बोलणारे देखील भरपूर आहे. परंतु वेळेचं आणि काळाचं भान ठेवते आणि इथेच थांबते. जय सेवा जय जोहार जय आदिवासी. धन्यवाद.
आता जेवायचं.